काय असं हा असं थोडंसं घे इकडे घे, इकडे फिर, तुझ्याकडे इकडे फिर फिर. हो, असं मोटरसायकल लागली पुढे. नितीन, ही मोटरसायकल घे मध्ये सगळ्यात. हे घे, हे चालू काम सगळ्यात. हो, हे असं घे, ह्याला बी घे, घे मध्ये ह्याला बी.
नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये पुन्हा एका बेधडक बातमी स्वा- तुमचं स्वागत. मी सुनील शिंदे. अहो, या लातूर जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय? लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील वडवळ या ग्रामपंचायतनं अतिक्रमणावर डल्ला मारून इथल्या स्थानिकच्या नागरिकांचे हाल करण्याचं काम या बेशिस्त ग्रामपंचायत यांनी केलेले आहेत. वडवळ हे नॅशनल हायवे सातशे बावन्न आणि याला साठ फुटाचा रुंदीचा अ, अवमान आलेला होता आणि याने या ग्रामपंचायतच्या हद्दीतून चाळीस फुटाचंच काम करण्याचं काम करत आहे ती बेशिस्त ग्रामपंचायत. मी कॅमेरामॅनला विनंती करतोय की पहिलं किती ट्रॉफिक झालेले हे दाखवायचे. आपल्यासोबत अ, संबंध लात अ, वडवळ ग्रामस्थ उपोषणाला बसलेले आहेत मेगा लोटाचे. आपल्यासोबत नरसिंह भु- भुरे आहेत, अ, उपोषण करते, त्यांचीही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. संबंधित अ, महिला सुद्धा आहेत त्या सक्ष- अ, उपोषणाला बसण्यासाठी मायाताई सोरटे, सामाजिक कार्यकर्त्या. सर्वप्रथम आपण नरसिंह भुरे भुरे यांच्याकडे जाणार आहोत. काय सांगाल दादा, मागा एक महिन्यापूर्वी हाच वाद झाला होता. ग्रामपंचायत सांगितले होते की आम्ही तुमच्या पाठीशी शंभर टक्के आहोत आणि साठ साठ फुटाचा रोडणी करण्याचा रस्ता आम्ही नक्कीच करून देऊ म्हणले होते. परत कुठं तरी या ग्रामपंचायतला हेळसांड झालेले दिसते.
शंभर टक्के हेळसांड झालेली आहे ग्रामस्थ.
तर काय सांगाल या ग्रामस्थाच्या ग्रामपंचायतच्या सरपंचाला, उपसरपंचाला तुम्ही काय सांगाल?
नाही नाही सरपंचाला आणि ग्रामसेवकाला वेळोवेळी सूचना करून सुद्धा, वेळोवेळी ग्रामस्थामार्फत निवेदन देऊन सुद्धा अं, ग्रामपंचायत स्तरावर कुठलाही निर्णय त्यांनी घेतलेला अद्याप नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे किंवा या रस्त्यावर जे असलेलं अतिक्रमण हटवून साठ फुटाचा रस्ता शिवाजी चौक ते नागनाथ मंदिर पर्यंत व्हावा एवढी पूर्ण ग्रामस्थांची इच्छा आहे.
बाजू नको. बंद कर गाडी बंद.
या लोकांच्या बरेच लोकांचे काही रस्ते, काही घर, काही नाल्या हे रोडवर आले. नक्कीच याचे कुठे तर आर्थिक नुकसान होईल असं तुम्हाला वाटतं?
साहेब, उद्या निवांत उद्या काय नाही, तुम्हाला काय अडचण नाही.
नाही नाही आर्थिक नुकसान तर अं, थोडं बहुत काही गोरगरिबांचं झालेलं आहे.
तुम्ही नाश्ता चहा पाणी उद्या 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 निवांत उद्या
काही धनदांडग्यांनी आणखीनही अरेरावी आपली चालूच ठेवलेली आहे.
निवांत हा लघवी करा, जावा निवांत करा.
बरं, हा महत्वाचा मुद्दा झाला. किती टक्के लोक वडवळ नगरीचे पाठीमाग आहे तुमच्या?
आमच्या जवळपास पूर्ण गाव आमच्या पाठीशी आहे.
नव्वद टक्के लोक नव्वद टक्के लोक आहे.
नव्वद टक्के नऊ टक्के.
बरं, आता तुमच्या अं, नेमकं मागण्या काय आहेत तिथल्या ग्रामपंचायतीच्या?
मागण्या आमच्या एवढ्याच आहेत की सातशे बावन्न के जे राष्ट्रीय महामार्ग वडवळ नगरीहून जात आहे, त्यामध्ये जे शिवाजी चौक ते ग्रामपंचायतचा चौक इथे साठ फुटाचा रस्ता आणि इथून पुढे चाळीसची घाट त्यांनी घातलेली आहे.
हो बोरे साहेब इकडे लांब जम ना इकडे.
तर आमची सर्वस्व पूर्ण ग्रामस्थांची मागणी आहे की ती सर्व समान साठ फुटाचाच रस्ता व्हावा.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच यांच्या संगनमतानं होऊ लागले असं वाटतंय तुम्हाला?
हो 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 नाही, हो, श- शंभर टक्के संगनमत ग्रामपंचायत आणि राष्ट्रीय महामार्गाचे जी कार्यकारी अभियंता आहेत यांची कुठं तर लागे बांधे असल्यामुळं हा कार्यक्रम व्यव- व्यवस्थित होत नाही.
नक्कीच सामाजिक कार्यकर्त्या मायाताई सोरटे हे सुद्धा आहेत. वेळोवेळी आपल्या समाजकार्यातून त्यांनी उत्कृष्ट प्रमाणे काम करतात, त्यांनीही इथं उपोषणाला बसलेले आहेत. नेमकं त्यांच्याही प्रतिक्रिया प्रतिक्रिया जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. ताई, काय सांगाल तुम्ही? एकच सक्षम महिला आहेत एवढ्या पुरुषामध्ये, कुठं तर जाणीवपूर्वक तुम्हाला त्रास होत आहे का?
खूप त्रास होते भाऊ. काय म्हणजे मागे दलित वस्ती आहे आणि गरीब लोक आहेत, तर तिथं न विचारता न निर्णय घेता साठ फुटाचा रस्ता झालेला आहे. आणि इथले काही इकडं रस्ता पुढे आल्यानंतर स्वइच्छेनं काढणारे आहेत, त्यांचं बी आम्ही अभिनंदन करतो. पण नव्वद टक्के लोक गावकरी आमच्या पाठीशी आहेत आणि एक दोन चार लोकांसाठी ग्रामपंचायत त्यांच्या बळी पडली.
कोण आहे दोन चार लोक त्यांच्या नावाचा उल्लेखन करता?
आम्ही नाव नाही सांगणार, पण ते ग्रामपंचायतला माहीत आहे.
पण ते ग्रामपंचायतीला माहीत आहे, माहीत.
आणि आम्हाला त्यांचं रेकॉर्ड दाखवा, त्यांचं बांधकाम परवाने दाखवा, त्यांचं म्हणजे तुम्ही काय कसे परवाने दिले त्याप्रमाणे महसुली पुरावे आम्ही जमा केलेले आहेत.
हां, आमच्याकडे महसुली पुरावे सगळे जमा केले.
आणि आतापर्यंत आम्ही दीड महिना झालं प्रशासनासोबत लॉबिंग करतोय, ग्रामपंचायत सोबत करतोय, अभियंता सोबत करतोय आणि इंजिनियर साहेबासोबत करतोय, तरी त्यांनी आमची दखल घ्यायला तयार नाही.
त्यांचा काय संबंध नाही. त्याचा काही संबंध नाही. आपण गावाला ट्रॅफिक हटवायला गाड्या पंक्चर. इकडे काही संबंध नाही.
आमच्याशी ते बोलते की हे भुरटे आहेत, हे टाकून दिलेले आहेत, हे ह्यांच्यानं काय होतंय, असे अपशब्द आम आमच्याशी वापरते.
त्यांच्यानं काय होतंय
पण कलम चौदा काय सांगते संविधानातील, कायद्यासमोर सर्व समान, जात भेद लिंग या सर्व समान आहेत.
त्या सर्व समाजानंच त्यांना ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून बसवलेले आहे.
हो, आत्ता म्हणजे मला एवढं सांगायचंय की जे सरपंच आहेत किंवा उपसरपंच आहेत, आम्ही म्हणजेच गाव असं आहे, पण त्यांच्या एवढं लक्षात येईना गेलंय की गावाचे तुम्ही आहेत, गावानं पाठवले तुम्हाला कारभार करायला.
यापुढील त्या त्या दोघांनाच निवडून द्याल तुम्ही?
नाही म्हणजे जनतेतून आहे, पण
नाही, आता जनतेतून आहे ना. हा, इथलं पुढचं
जनता त्यांच्या पाठीशी जाईल का इथली?
नाही जाणार नाही, जाणार नाही आणि आम्ही जाऊ देणार नाही. आणि इलेक्शनच्या म्हणजे निवडणुकीच्या निर्णय प्रक्रियेत कुणी जरी घेतलं तरी आम्ही त्याचा विरोध करणार.
हे झाले स्थानिकचे नागरिक होते. आणि खरं तरी सामाजिक कार्यकर्ता करत असते वेळेस बऱ्याच ठिकाणी अडचणी येते. खरं तर आपल्याला मत हे युवा नेतेचे जाणून घेणं तितकेच गरजेचं आहे. आपल्यासोबत संगम कसबे आहेत, युवा नेते आहेत तिथले. काय सांगाल भाऊ, हे फादर बॉडी आहेत, नेते आहेत, राजकीय करते वेळेस प्रत्या आरोप प्रत्यक्ष होत असतात, तुम्ही युवा नेते म्हणून या-, याकडे कसे पाहा?
मी आरोप वगैरे करण्यापेक्षा किंवा या उपोषणामध्ये सहभागी झालेला आपला उद्देश सांगण्यापेक्षा मी तुमच्या कॅमेरामॅनला हे सांगेन की आम्ही इथं बसण्याच्या पाठीमागं उद्देश काय आहे की दुसरा कुणाला हेटिंग करणे किंवा कुणाला जाणीवपूर्वक कुठला त्रास देणे ही भावना नसून तुमच्या कॅमेरामॅननं फक्त एक वेळेस एक पाच सेकंदासाठी हा कॅमेरा फिरवून दाखवावा आणि त्यांच्या पाठीमागं मग आमच्यासारखे युवक का बसलेले आहेत हे तुमच्या लक्षात येईल.
हेतू नाही.
यापेक्षा जास्त आम्ही द्यायची काही गरज नाही.
ताई, परत एकदा तुमच्याकडे यापुढे तुमची तीव्र भूमिका काय असेल?
आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. मेलो तरी चालेल. आम्ही आमची आहोती आम्ही गावासाठी देणार आहे, कारण आमचा वैयक्तिक प्रश्नच नाही आहे, गावचा प्रश्न आहे आणि गावाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
बरं, आज आहे पंचवीस जानेवारी, उद्या आहे सव्वीस जानेवारी. कायद्याच्या तरतुदीमध्ये असं आहे की ज्या ठिकाणी स्वातंत्र्य दिवस मानला जातो त्याला उपोषण हे ते कुठंतरी हेळसांड जाणीवपूर्वक केलं जातं. अं, कायद्यानं तुम्ही आता पोलीस स्टेशनचे डिपार्टमेंटचे येणार पत्र, त्यावेळेस तुम्ही त्यांना कसा प्रतिसाद देणार डिपार्टमेंटला?
आम्ही सांगणार ना, ग्रामपंचायत मध्ये आहे आणि आम्हाला स्वातंत्र्य
अचानक आम्ही काही दिलेलं नाही, पूर्व सूचना दिलेली आहे ना.
नाही, तरी बी तुम्हाला उपोषण उठावंच लागलं असा नियमच आहे. यापुढे तुमचा कसा
नाही नाही असं कलम कुठलं सांगते नाही, तसं घटनेमध्ये कुठं कलम नाही. प्रशासनावर दबाव येतोय शासनाचा, म्हणून प्रशासन कुठं तर आपलेसं करून घेण्याचा प्रयत्न करतोय. पण प्रशासनानं जर आम्हाला लिखित तसं दिलं तर आम्ही ते विचार करू.
विचार करू, म्हणजे उपोषण स्थगिती करणार आहेत का त्यापुढेही चालू असेल?
नाही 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 ते पुढे चालू नंतर विचार करू. आम्हाला लिखित स्वरूपात पूर्ण आणि आठ दिवसाच्या आत याची कारवाई झाली तर आम्ही त्याची कुठं तर आमच्या स्तरावर आम्ही सगळी ग्रुपनं आणि गावकऱ्याशी चर्चा करून, गावकऱ्याशी, आमची ग्रुप नाही, पूर्ण गावकऱ्याशी शंभर दोनशे लोक एकत्र करणार आणि त्यांना विचारणार हे कसं आहे बाबा, तुम्हाला योग्य वाटलं तर आम्ही माघार घेत आहोत.
आता स- शेवटचा प्रश्न असेल तुम्हाला, नेमकं तुम्ही ब्लेम कोणावर करताय, ग्रामपंचायत के नॅशनल हायवेवाले?
नाही ब्लेम मी ब्लेम कुणावरही लावत नाही. वेळोवेळी जी पत्रव्यवहार राष्ट्रीय महामार्गाने जी केलेला आहे ग्रामपंचायतशी, ग्रामपंचायतने ती पत्रव्यवहार ग्रामसभा घेऊन किंवा आम माणसापुढे न उघड करता त्यांनी आपली आपली एक एक छत्री कार्यक्रम चालू ठेवलेला आहे.
मनमानी कारभार केले.
हा मनमानी कारभार चालला आहे. ब्लेम लावण्याचा इथं उद्देश आमचा नाही कुठं. फक्त एक छत्री कार्यक्रम की तुम्ही तुमच्या साध्या ग्रामपंचायत सदस्याला विचारात घेत नाही. सतराची ग्रामपंचायत आहे, एकवीस सदस्य असलेले, सतरापैकी दोघ जण बाजूला गेले तर राहिले पंधरा, पंधरा मध्ये ह्या नॅशनल हायवेच्या बाबतीत कुठल्याही कामकाजाबाबतीत कुठल्याही चर्चा केलेली नाही.
आपल्यासोबत ग्रामपंचायतचे सदस्य कॉलेज कसले सुद्धा आहेत, खरं त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार. अं, काय सांगाल एकंदरीत, अं, तुम्ही ग्रामपंचायतच्या सोबत आहेत आणि तर गोरे यांनी केलं. नक्की तुम्ही ग्रामपंचायत सोबत आहात का तुमच्या सोबत नाही?
नक्कीच मी ग्रामपंचायत सोबत नाही, कारण या अगोदर पण आम्ही या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी आंदोलन केलं आणि या अगोदर ग्रामपंचायतने नरसिंह गोरे साहेबांनी म्हणल्याप्रमाणे कुठल्याही सदस्याला किंवा कुठल्याही मासिक मीटिंगमध्ये किंवा पूर्ण सदस्याच्या मीटिंग न लावता, त्यांच्या विचारविनिमय न घेता, त्यांच्या त्यांच्याबद्दल कुठलीही माहिती त्यांना न पुरवता परस्पर
पंचायत समिती गट विकास अधिकारी किंवा सीओ साहेबांकडे गेला होता त्याबद्दल तक्रार
हो हो पूर्ण गट विकास अधिकारी, पंचायत समिती, तहसील कार्यालय, लातूर जिल्हाधिकारी सगळे सगळीकडे आमचे अर्ज पोहोचलेले आहेत, सगळीकडे तक्रारी दाखल झालेल्या आहेत. यानंतर आंदोलन केल्यानंतर हा शेवटचा पर्याय म्हणून आता आम्ही या उपोषणाला रीतसर पद्धतीने आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
सर्व परवानगी उपस्थित.
आणि या उपोषणाला सर्व गावातील नव्वद टक्के लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे.
तर या भूमिका काय आहे?
हे उपोषण अमर उपोषण म्हणून चालूच आहे. जर या प्रशासनाने जर या दोन दिवसामध्ये जर दखल घेतली नाही आणि योग्य ती कारवाई जर आम्हाला दिसून आली नाही तरी आम्ही सर्व उपोषण करते आत्मदहन करण्याचा आम्ही येथे जाहीर करत आहोत. आणि या गोष्टीला प्रशासनाने आणि इथल्या पूर्ण जे अधिकारी आहेत त्यांनी हलगर्जीपणाने घेऊ नये अशी विनंती आहे.
नक्कीच यापुढे जर हलगर्जीपणानं घेतलं तर आम्ही सर्व उपोषण करते आत्मदहन करू असे प्रतिपादन ग्रामपंचायत सदस्य कामेश कसबे यांनी केलेलं आहे. एस पी न्यूजसाठी मी मुख्य संपादक सुनील सह कॅमेरामन पवनचा, लातूर.